नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. kolhapur जिल्हा मध्यवर्ती दूध संघ अर्थात गोकुळ. गोकुळचं राजकारण आता चांगलंच रंगात आलं आहे. गोकुळच्या अध्यक्षपदावरून सध्या जिल्ह्याच्या राजकारणात राज्याच्या राजकारणाचा हस्तक्षेप समोर आला आहे. अरुण डोंगरे यांच्या राजीनाम्या नाट्यानंतर नवीन अध्यक्षपदावरून गोकुळमध्ये राजकारण चांगलंच तापलं आहे. सोमवारी झालेल्या बैठकीमध्ये नामदार हसन मुश्रीफ तसेच आमदार सतेज पाटील यांनी शशिकांत पाटील चुयेकर यांचे नाव आघाडीवर असल्याचं सांगितलं होतं. तीस तारखेला होणाऱ्या बैठकीमध्ये एकमताने हा निर्णय निश्चित होणार असल्याचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. पण यामध्ये आता एक नवीन ट्विस्ट निर्माण झाला आहे. तीस तारखेच्या बैठकीच्या काही तास अगोदरच अचानक नेत्यांनी घेतलेल्या बैठकीमध्ये अध्यक्षपदाच्या दावेदारामध्ये बदल केला असल्याचं बोललं जात आहे. अरुण डोंगरे यांनी Mahayuti चाच अध्यक्ष असावा असं राज्याच्या नेत्यांचं मत असल्याचं सांगत राजीनामा दिला नव्हता. तर पुन्हा एकदा हाच मुद्दा समोर आल्याने Mahayuti चाच अध्यक्ष असावा या मागणीसाठी Mahayuti चे राज्याचे नेते आग्रही असल्याचे समोर आलं आहे. Mahayuti कडून नावेद मुश्रीफ, अमरीश घाटगे, अमरसिंह पाटील, अजित नरके यांची नावे आघाडीवर होती. यापैकीच अध्यक्षपदासाठी परदेशातून वेळेपूर्वीच परत आलेले नावेद मुश्रीफ यांचे नाव आता गोकुळच्या अध्यक्षपदासाठी आघाडीवर आलं आहे. त्यामुळे गोकुळच्या अध्यक्ष निवडीला फक्त काही तास शिल्लक असताना झालेल्या या बैठकांमधून समोर आलेल्या अध्यक्षांची नावे यामुळे आता गोकुळच्या राजकारणाला नवीन वळण आलं आहे. तसेच गोकुळच्या या अध्यक्षपदाच्या निवडीला आता वेग आला आहे. त्यामुळे आज तीस तारखेला होणाऱ्या सर्व संचालकांच्या बैठकीकडे संपूर्ण जिल्ह्यासह राज्याच्या नेत्याचं लक्ष लागून राहिलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा फक्त live Marathi.
Doctor D Y Patil polytechnic Kasba Bawda Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.